नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि आजचा दिवस आहे आपला आवडता दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस. त्यामुळे नित्तूची आई आज घरी असणार आहे. नित्तू खुश?
Good.
मग का रडली तू आता? आणि आता ना नित्तू रडत होती. कशी रडली? कशी रडली दाखव. असं रडायचं असतं का?
नाही.
नाही. कसं कसं राहायचं असतं लहान बाळांनी? हसत खेळत, हो ना?
हो.
हा, आता म्हण मी मी हसत खेळत राहणार.
हात खेळणार नाना.
Okay, good girl. आणि गुड गर्ल कोण आहे सांग सर्वांना. कोण?
म्याव.
Nitya आपली गुड गर्ल आहे, हो ना? गुड गर्ल आहे.
आवा.
काय झालं?
दातकिला.
हा, का किडतात दात? सांग सर्वांना, दात का किडतात?
दात काय
तू सांग.
तुझी खाते मी.
म्हणून माझे दात किडले.
किला.
<laughs> आता मी चौकी खाणार नाही, सांग.
खाते.
<laughs> आणि आज आपली नित्तू ना अभ्यास करणार आहे या सर्व पुस्तकांचा. हो नित्तू? हा हा, करा सुरुवात वाचायला. ती मी बनवलेला आहे मस्तपैकी पास्ता. काही दिवसातच गौरी गणपती येत आहेत, तर गौरी गणपतीचं जे डेकोरेशनचं सामान आहे ते बॉक्स काढलंय. काय काय आहे ते बघूया. हे आहे डेकोरेशनसाठी लागणाऱ्या फुलांच्या माळा. यानंतर खाली विणलेले काही साहित्य आहे.
साडे अकरा वाजलेले आहेत. गणपतीची आपल्याला तयारी करायची आहे. लवकरच गणपती येणार आहेत आपल्या घरी, त्यासाठी काही डेकोरेशनचं साहित्य आणायचं आहे. थोडंसं नित्तूला आम्ही बाहेर फिरवा फिरायला सुद्धा नेणार आहे. तर जातो आम्ही आता बाहेर, थोडंफार खायचं वगैरे, फिरायचं, गणपतीचं काय डेकोरेशनचं साहित्य असेल ते आणायचं आणि त्याच्यानंतर मग माघारी यायला दोन तीन तरी वाजतील. आणि रात्री आपला एक वेबिनार आहे फ्रीचा, तर तो पण मला आज कंडक्ट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग उद्यापासून आपली रेग्युलर ड्युटी जी आहे ती सुरू होईल.
चला तर मग निघूया आपण, आपल्याला छान छान अशी खरेदी करायची आहे.
सारस बागेजवळ आलोय आणि इथे आम्ही आता गणपती बघतोय. या ठिकाणी भरपूर असे गणपतीचे स्टॉल आहेत. आपण छान छान गणपती बघूया आता. या ठिकाणी असणारा हा गणपती आम्हाला खूप जास्त आवडलेला आहे. तुळशी बागेत पोहोचलेलो आहे, खरेदी करूया आता.
कुठं आलोय आपण? पर्यायी मार्ग तर सांगितलाय, पण जायचंय कुठून?
आज तुळशीबागेमध्ये खूप जास्त गर्दी होती. रविवार होता, सुट्टीचा दिवस आणि गौरी गणपतीचा सण जवळ आलेला आहे. सर्वांना शॉपिंग करायची होती, तर अगदी चेंगराचेंगरी होईल एवढी गर्दी होती आणि त्याच गर्दीत आम्ही पण गेलेलो. तर नंतर आम्हाला वाटलं की आपण उगीचच आलेलो आहे संडेच्या दिवशी, इतर दिवशी गेलेलं कधीही चांगलं, पण वेळ मिळत नाही त्यामुळे आज जावं लागलं. गौरी गणपतीसाठी लागणाऱ्या काही वस्तू, डेकोरेशनचं सामान मेन आहे ते आणलेलं आहे. घरी येऊन मी झालेले आहे फ्रेश, स्वयंपाक बनवलेला आहे. त्यांनी पुरणापासून हा एक नवीन पदार्थ बनवलेला आहे. कणिक आणि पुरण यामध्ये घातलेला आहे आणि तळून काढलेला आहे. गरम आहे. <laughs> कसं आहे? मस्त आहे. होय. यावर्षी पहिल्यांदाच आम्ही गौरी गणपतीसाठी छत बनवणार आहे आणि त्यासाठी ह्या पाईप वगैरे आणलेल्या आहेत आणि त्यापासून छत केलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला आता कपडा टाकायचा आहे, साडी किंवा कर्टन टाकून ते छत आता पूर्ण करायचं. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या लाइटिंग आणलेल्या आहेत, बऱ्याच आहेत. आता आपण ज्यावेळी फायनल डेकोरेशन करू त्यावेळी बघायला मिळतील आपल्याला. अशा घंटीच्या लटकणाऱ्या माळांची सध्या खूप जास्त फॅशन आहे. सिल्वर किंवा गोल्डन कलरमध्ये अशा माळा येत आहेत, तर आम्ही देखील आणलेल्या आहेत. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. वरण भात, मेथीची भाजी, चपाती आणि आत्यानी बनवलेल्या पदार्थाचं नाव आहे कुडबू, तर तो तुपासोबत खाल्ला जातो. या सर्वांनी जेवण करायला. बरेच दिवस झालं आम्ही कोणतीही गेम खेळलो नाही, तर लोकांचे मेसेज येत आहेत की तुम्ही गेम का खेळत नाहीये. तर फायनली आज वेळ काढलेला आहे आणि सगळेजण मिळून एक गेम खेळणार आहे. तर आपली गेम असणार आहे खूपच इंटरेस्टिंग. नित्तू इकडे दे.
हे या ठिकाणी मी खाली हरभरे ओतलेले आहेत. हात दे नित्तू. नित्तूच्या हातावरती दोन वाट्या देणार आहे असे तिकडे एक.
आणि वेचायचे कसे?
हां हां.
एका.
<laughs> ते पहिला नंबर आहे nikhil mahamuni यांचा. त्यांच्या हातावरती दोन वाट्या आहेत आणि खाली पडलेला एक एक हरभरा आपल्याला उचलून दोन्ही वाट्यामध्ये टाकायचा आहे आणि हे सर्व करायचं आहे एका मिनिटामध्ये. जर यामध्ये तुमची वाटी पडली तर तुम्ही आउट असाल आणि एका मिनिटामध्ये जास्त हरभरे कोण उचलतंय तो विनर असेल. One two three start. दोन्ही वाट्यामध्ये पण टाकायचे आहेत हरभरे, हा रूल आहे.
तसं नाही,
रूल आहे, दोन्ही वाट्यात हरभरे गेले पाहिजेत थोडे थोडे.
टाकतो मग टाकतो मग.
कमॉन कमॉन बाबा.
गुमो बाबा, गुमो बाबा.
जर दुसऱ्या वाटीत एकही हरभरा नसेल तरीही तुम्ही आउट आहे. <laughs> एक टाकून ठेवला. शेवटचे दहा सेकंद राहिलेले आहेत.
एक एकच उचलायचं, दोन उचललं तर दोन उचललं तर cancel.
Time out, time out, time out, out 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 out.
तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस आणि अडोतीस, thirty eight.
Okay great. आता नेक्स्ट नंबर आहे आत्यांचा. चला, नित्तू हातामध्ये मोबाईल घेऊन बसलेली आहे आणि तिने स्टॉप वॉच लावलेला आहे. One two three start.
एकच.
आत्या कोणतीही गेम खूप इंटरेस्टने खेळतात. Come on come on fast.
हबले का?
हां हां हा बरे हरभरे हबरे नाही हरभरे.
हबले.
आई ग, दोन दोन उचलले. आई ग, दोन उचलले आता.
<laughs> एक एक उचलायचं आहे.
आई ग, दोन उचलले आता.
शूट शूट होतंय, एक एक उचलायचं आहे.
एक कमी करणार आहे आणि तुमचं त्यातलं एक कमी करणार आहे.
<laughs> दोन्ही वाटीत हरभरे आले पाहिजेत. शेवटचे दहा सेकंद राहिलेले आहेत.
आजी.
ए, संपला संपला टाइम संपला टाइम संपला.
Time out.
अहो, लास्टला दोन दोन उचलले तिनं, दोन दोन उचलले.
नाही
काय आहे, दोन तीनदा दोन दोन उचलले.
नाही, दुसऱ्यांदा वरला सवाल नाही नाही, असं नको, असं नको.
ए थांबा, लास्टला दोन तीनदा दोन दोन उचलले. व्हिडिओ परत एकदा बनतोय. माझ्या अडतीस आहे, दोन दोनदा उचलले तरी पण.
बत्तीस.
दोनदा नाही, एकदा झालं आणि एकदा उचललेला खाली पडला, असं झालं आणि वरडला.
आ. हे माझ्या अडतीस आहे तरी पण आता.
मध्ये नेक्स्ट नंबर आहे आपल्या चिमुकल्या नित्याचा आणि nitya सुपर एक्सायटेड आहे आजच्या गेमसाठी. nitya fast खेळायची, विनर व्हायचं आहे. ओके बाबू,
Okay, your time starts now.
time start now. Come on. हा, कमॉन, फास्ट फास्ट, पडू द्यायची नाही वाटी. हा टाक टाक, आहे वेळ अजून, टाक, आहे वेळ. फास्ट फास्ट नित्तू, फास्ट टाक ना, पटपट पट पटपट भर वाटी. हा पटपट भर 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 पटपट भर भर.
सगळं आवड झालं का?
आणि तुझा
तरीही आपल्या गेमची
टाइम is over, time संपला.
पलट योगी पलट चा अक्का बारा तीन तुझ्या पलट
किती झाले, किती झाले नित्तूचे?
पाच.
पाच पाच
पाच. अरे वा, छान.
इकडे आता कल्याणीचा number.
Thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, forty, four, forty two, forty two, forty two.
Two च्या गेमचे विनर आहेत kalyani आणि नित्तू. ये.
खूप मजा आली आजची गेम खेळून, बरेच दिवसातून गेम खेळले ना. चला तर मग वेळ झालेली आहे झोपायची. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
Bye bye.
Good night.
Good.